मोठं शक्ती प्रदर्शन करून आज विशाल पाटलांनी अपक्ष अर्ज दाखल केला. काल गनिमी कावा करत एक अर्ज भरला व त्यानंतर आज शक्ती प्रदर्शन करून दुसरा अर्ज विशाल पाटलांकडून भरण्यात आला आणि सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत पहिली ठिणगी पडली. विशाल पाटलांमुळे जशी सांगली जिल्ह्यातल्या नेत्यांची अडचण झाली तशीच ती राज्य पातळीवरच्या नेत्यांची देखील झाली. दूसरीकडे विशाल पाटील लढणार असतील तर मग गेम नक्की कोणाचा होणार याची देखील चर्चा सुरू झाली आहे. मतदारसंघात विशाल यांची उमेदवारी कोणाच्या पथ्यावर पडू शकते? राज्याच्या राजकारणात विशाल पाटलांच्या उमेदवारीमुळे कोणासमोरील अडचणी वाढू शकतात? समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय बोल भिडू. सुरुवात करूया ती मतदारसंघाच्या राजकारणापासून. सांगलीच्या राजकारणात काँग्रेस अंतर्गत देखील अनेक गट आहेत. एक गट आहे तो दादा घराण्याचा. वसंतदादा घराण्यातील सदस्यांचा उल्लेख दादा गट म्हणून केला जातो. सांगली जिल्ह्याच्या राजकारणात एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशीच्या दशकात वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील आणि गुलाबराव पाटील असे तीन गट आपलं वर्चस्व राखून होते. यापैकी वसंतदादा गटाची ताकद मोठी होती. या राजकारणामुळे राजाराम बापूंना जनता पक्षाची वाट देखील धरावी लागली होती. असो तर सध्याच्या दादा गटात वसंतदादांचे दोन्ही नातू विशाल पाटील आणि प्रतीक पाटील यांचा समावेश होतो. याशिवाय विष्णू अण्णा पाटील या वसंतदादांच्या चुलत बंधूंची देखील एक वेगळी शाखा दादा गटात आहे. विष्णू अण्णांचे पुत्र मदन पाटील आणि मदन पाटलांच्या पश्चात जयश्री पाटील सध्या या गटाचं नेतृत्व करतात. कौटुंबिक कलह व मदन पाटलांच्या परिवाराने पतंगराव कदम घराण्याची केलेली सोयरीक यामुळे दादा गटातील ही दुसरी शाखा कदम घराण्यासोबत अधिक जोडली गेली आहे. दादा घराण्यासोबत काँग्रेस अंतर्गत असणारा दुसरा गट आहे तो म्हणजे पतंगराव कदम यांचा कदम गट. vishwajeet kadam यांच्या नेतृत्वात या गटाची ताकद वाढली. शिवाय विधिमंडळात दादा घराण्याचं राजकारण संपुष्टात आल्यानंतर सांगली काँग्रेसमध्ये कदम घराण्यानं वर्चस्व निर्माण करण्यात यश मिळवलंय. याशिवाय सांगली काँग्रेसमध्ये अजून एक गट दखलपात्र ठरतो तो म्हणजे गुलाबराव पाटलांचा गट. गुलाबराव पाटील यांचे सुपुत्र पृथ्वीराज पाटील हे गेली दोन टर्म इथून विधानसभा लढवत आहेत. दोन्ही वेळी त्यांनी दिलेली फाईट तुल्यबळ ठरल्याने त्यांचं देखील स्वतंत्र अस्तित्व मान्य करावं लागतं. असो तर काँग्रेस अंतर्गत असणारे हे प्रमुख असे तीनही गट विशाल पाटलांच्या उमेदवारीवरून एकत्र आले आणि विश्वजित कदमांच्या हातात त्यांची सूत्र दिलीत. त्यामुळे कधी नव्हे ते सांगलीत काँग्रेस एकत्र झाल्याचं पाहायला मिळालं. आता विशाल पाटलांनी मात्र अपक्ष अर्ज दाखल केलाय. अर्ज दाखल करू नये म्हणून अनेकांनी प्रयत्न केले पण ते फोल ठरलेत. त्यामुळे विशाल पाटील अर्ज माघारी घेतील याची शक्यता कमी आहे. नाना पटोलेंपासून ते बाळासाहेब थोरातांपर्यंत अनेक नेत्यांनी विशाल पाटलांची आपण समजूत काढू असं सांगितलं असलं तरी विशाल पाटलांनी आता अर्ज माघारी घेतला तर रिचार्ज झालेला दादा गट त्यांच्यापासून कायमचा दुरावला जाऊ शकतो. थोडक्यात ही त्यांची राजकीय आत्महत्या ठरू शकते. त्यामुळे किमान राजकीय अस्तित्व दाखवण्यासाठी का होईना विशाल पाटलांना लढावं लागणार आहे. आता विशाल पाटील विरुद्ध सेनेचे chandrhar patil विरुद्ध भाजपचे संजय काका पाटील अशी स्पर्धा झाली तर कोणाची काय अडचण वाढू शकते ते पाहूयात. भाजप विरोधातील मतांचं विभाजन होणार आणि त्याचा फायदा भाजपला होणार असं सुरुवातीचं गणित इथं विशाल पाटील अपक्ष लढले तर किंवा चंद्रहार पाटील वंचितकडून लढले तर होऊ शकतं असं बोललं जात होतं.
पण जिल्ह्याच्या राजकारणात सध्या विशाल पाटलांच्या बाजूने सहानुभूतीचं वातावरण तयार झालंय. हे वातावरण तयार होण्यात कुठेतरी ठाकरेंची भूमिकाच पथ्यावर पडल्याचं दिसतंय. वसंतदादांच्या नातवाला निवडणूक लढवू दिली जात नाही, राजकारणातून बाहेर ठेवून विशाल पाटलांचा म्हणजेच दादांच्या नातवांचा बळी दिला जातोय, हे मत तयार होण्यास ठाकरेंचा हट्ट कारणीभूत ठरलाच. शिवाय संजय राऊतांचा दौरा देखील कारणीभूत ठरला. यामुळे चंद्रहार पाटलांकडे मविआचा उमेदवार म्हणून मतदारांचा कल वाढू लागला. अर्थात कुठेतरी आपल्या बाजूने वातावरण खेचून घेण्यात चंद्रहार पाटील कमी पडू लागलेत. त्यामुळे होणारा तोटा म्हणजे चंद्रहार पाटलांची उमेदवारी चर्चेत न येता विशाल विरुद्ध भाजपचे संजय काका पाटील असं दुरंगी वातावरण तयार होताना दिसू लागलंय. साहजिक याचा फायदा विशाल पाटलांना होऊ शकतोय. गृहीत धरल्याची भावना विशाल पाटलांच्या मागे ताकद उभी करताना दिसते. मात्र अशा वेळी प्रमुख अडचण होते ते विश्वजित कदमांची. विश्वजित कदमांनी विशाल यांच्या उमेदवारीसाठी जोर लावला, पण आता बंडखोरी करण्याची तयारी त्यांची नाहीये. विश्वजित कदमांची राजकीय लाईन जिल्ह्याचे नेता ही होती, जी त्यांना काँग्रेस अंतर्गत गट एकत्र करून मिळवत आली. मात्र त्याच वेळी ठाकरे गटाचा हट्ट सांभाळण्याची वेळ आली तर नेमकं काय करायचं या कात्रीत विश्वजित कदम सापडताना दिसतात. कोल्हापूर प्रमाणे आमचं ठरलंयचा प्रयोग पक्षाच्या विरोधात जाऊन करण्याची मानसिकता विश्वजित यांची नसली तरी अंतर्गत बळ ते विशाल पाटलांच्या मागे उभा करू शकतील. पण मविआच्या राजकारणात राष्ट्रवादी व ठाकरे गटाच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागू शकते. जिल्ह्याच्या राजकारणात दुसरी अडचण झाली आहे ती जयंत पाटलांची. जयंत पाटलांनी काल पहिल्यांदा सांगलीच्या जागेवरून बोलण्यास सुरुवात केली. जयंत पाटील शांत राहिल्याने विशाल पाटलांची उमेदवारी जाण्यामागे जयंत पाटलांचा हात असल्याची चर्चा होत होती. या गोष्टीसाठी दादा बापूंच्या संघर्षाची किनार असल्याचं देखील बोललं जाऊ लागलं होतं. पण जयंत पाटलांनी पहिल्यांदा खुलासे करत बसून मार्ग काढावा, काँग्रेसला जागा का सुटली नाही यासाठी संबंधित नेत्यांनी काँग्रेसच्या वरिष्ठांना विचारावा असं आता जागा वाटप पूर्ण झालं असून चर्चा थांबवावी असं आवाहन केलंय. अर्थात विशाल पाटलांच्या भोवती सहानुभूती वाढल्यामुळे जयंत पाटलांची अडचण वाढू शकते, कारण राष्ट्रवादी व काँग्रेसचा उभा दावा इथे, त्यात राष्ट्रवादीत झालेले फूट व अजित पवारांच्या गळाला लागलेले नेते पाहिले तर जयंत पाटलांना विशाल पाटलांच्या उमेदवारीमुळे होणारं परसेप्शन अडचणीचं ठरू शकतंय. थोडक्यात आज तरी विशाल पाटलांच्या बाजूने सहानुभूतीचं वातावरण तयार करण्यात यश मिळाल्याचं दिसतंय. चंद्रहार पाटलांना बायपास करून विशाल पाटील संजय काकांना ओव्हरटेक करतात का हे मात्र निकाला दिवशीच कळू शकतंय. पण दोन विरोधक असणं ही संजय काका पाटलांसाठी जमेची बाजू ठरू शकते असं बोललं जातंय. इथे देखील भाजप अंतर्गतच विलासराव जगताप, पृथ्वीराज देशमुख अशा गटांनी भाजपला घरचा आहेर दिलाय हे विचारात घ्यावं लागतंय. आता राज्याच्या राजकारणात कोणाची अडचण वाढते ते पाहूयात. साहजिक सांगलीचं निमित्त करून ठाकरे गट काँग्रेसवर हल्ला करू शकतोय. त्यामुळे जिथे जिथे काँग्रेसच्या उमेदवारांना उद्धव ठाकरेंच्या सेनेचा पाठिंबा आवश्यक ठरतो अशा ठिकाणी ठाकरे आपल्या बंडखोरांना पुढे आणू शकतात. असं झालं तर काँग्रेसची मोठी अडचण सांगलीच्या जागेवरून होऊ शकते. मात्र परसेप्शनच्या पातळीवर ठाकरेंची चूक हे नरेटिव्ह मात्र जोर पकडताना दिसतंय. जेव्हा सांगलीचा वाद पेटला तेव्हा फडणवीसांनी आजपर्यंत आम्ही सहन केलं, आता तुम्ही सहन करा असं म्हणत ठाकरेंच्या आवाजावी हट्टांचं परसेप्शन पुढे आणलं. ठाकरे गटाची सांगली जिल्ह्यात ताकद नाही ही वस्तुस्थिती आहे. असं असताना देखील ठाकरे गट आठवड्यापूर्वी पक्षात दाखल झालेल्या उमेदवारासाठी जागेवर दावा करत असल्याचं मत काँग्रेसी मतदारांना दुखावू शकतोय. याचा फटका ठाकरेंना देखील तितकाच बसू शकतोय.
कारण मुंबईतला काँग्रेसचा पारंपरिक मतदार देखील शिंदे व भाजप विरोधात लढताना ठाकरेंना आवश्यक ठरणार आहे. त्यामुळे काँग्रेसने देखील तोडायची भूमिका सांगलीच्या जागेवरून घेतलीच तर याचा फटका काँग्रेसपेक्षा ठाकरेंना अधिक बसू शकतो. त्याचं मुख्य कारण म्हणजे मुंबईचं राजकारण असं म्हणता येतंय. थोडक्यात काय तर विशाल पाटलांच्या बंडखोरीमुळे जिल्ह्यातल्या नेत्यांचा गेम होतोयच, त्यातही स्वपक्षातल्या नेत्यांच्या देखील अडचणी वाढतात, पण राज्य पातळीवरची महाविकास आघाडी देखील अडचणीत येताना दिसते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.